तात्यांचा राजीनामा, भाऊंची एंट्री, या टफ फाईटच्या तयारीत सर. छत्रपती संभाजीनगरच्या vaijapur vidhan sabha मतदारसंघात आता चित्र बदलत चाललंय. एकूणच पाहुणे म्हणून आलेत आणि मुक्कामी न थांबताच निघून गेले काहीसं असं झालेल्या तात्यांनी आता शिवसेना उबाठाचा राजीनामा दिलाय. पंजाची वज्रमूठ मूठ मजबूत करत दोन बोटात कमळ पकडून विधानसभेवरील आपली पकड मजबूत करण्यासाठी वज्रमुठीत मशाल कडून एल्गार पुकारण्याकरता उबाठात रॉयल एंट्री मारण्याच्या तयारीत आहेत डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी. मात्र राजकारण म्हटलं की कुणाचा कधी गेम होईल याचा काही नेम नसतो. म्हणूनच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि विविध योजनांचा पाऊस घेऊन गावाकडे चला अभियान राबवताना टफ फाईटची तयारी करताना विद्यमान आमदार प्राध्यापक बोरनारे युद्धाच्या परिपूर्ण तयारीत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील, तुम्हा सर्वांचं बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर मनपूर्वक स्वागत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि राजकारणातली खास अपडेट येथेच पाहायला मिळणार आहे ती विसरू नका. शिवसेनेत दुफळी पडली. ठाकरेंची शिवसेना शिंदेंनी पळवत शिवसेना आमचीच सांगत दावा केला. धनुष्यबाणही शिंदेंनी मिळवला. एकूणच या लढ्यासाठी वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या साथीला टिकून होते. यामुळे शिवसेना उबाठाला मशाल चिन्ह घेऊन मैदानात उतरावं लागलं. एकूणच चित्र जर पाहिलं तर vaijapur vidhan sabha मतदारसंघात मविआकडून पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेलाच तिकीट मिळेल असा दृढ विश्वास बाळगून माजी आमदार भाऊसाहेब तात्यांनी घड्याळ काढून ठेवली आणि मशाल हातात घेतली. अर्थातच काही अंशी तात्यांनाही आम्ही तिकिटासंदर्भात शब्द दिला नाही असं जिल्हा प्रमुखांनी बिंदासोबत बोलताना ठाम सांगितलं होतं. परंतु माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर हे मतदारसंघातील लग्न असो, दुःखांचे सुखाचे क्षण असो, यासह मुंज जावळाच्या कार्यक्रमांनाही थेट भेट देत राहिले. कार्यकर्त्यांचे अतूट संघटन बांधण्यासाठी तात्या सतत प्रयत्नशील असल्याचं बोललं जातंय. परंतु मागील आठवड्यात वैजापुरात एका मंगल कार्यालयात शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. या कार्यक्रमात तात्या समर्थकांसह सपशेल गैरहजर दिसले. काहीच कारणांचं स्पष्टीकरण न देता तात्या गैरहजर राहिल्यानं मतदारसंघात सर्वांच्या भुवया उंचावल्या आणि चर्चा सुरू झाली की वैजापूरचे नगराध्यक्ष राहिलेले डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे मशाल हाती घेणार. यावर पक्षश्रेष्ठींकडूनही शिक्कामोर्तब झाल्यानं तात्या अजूनच नाराज झाले आणि तात्यांनी अखेर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेना उबाठाला जय महाराष्ट्र करत पुढील निर्णय जरांगे पाटील अथवा तुतारीचा होईल यावर विचार करू असं स्पष्ट मत मांडलंय. यामुळं पुढील चित्र आता अधिक रंजक असणार आहे. परंतु तात्यांची भूमिकाच विजयाचं गणित ठरवेल हे मात्र एकशे एक टक्के खरं आहे. यातच लवकरच भाऊ पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत उबाठात प्रवेश करतील असं स्पष्ट संकेत पाहायला मिळत आहे. यामुळे भाऊंच्या समर्थकात दिवाळी साजरी होईल का असं वातावरण पाहायला मिळत आहे. परंतु मतदारसंघात आपली धुरा कायम ठेवण्यासाठी आता विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे या सरांनी सुद्धा विजयश्री खेचून आणण्यासाठी यथोचित प्रयत्नांना पाचारण केलंय. अगदीच छोट्यातील छोटी आणि मोठ्यातील मोठी गोष्ट योजना करण्यासाठी शेवटच्या ओव्हरमध्ये षटकार मारण्यासाठी कंबर कसून प्राध्यापक रमेश बोरनारे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. मात्र यावेळी जातीच्या बंधनात भाऊ नसतील, जरांगे पाटलांच्या आश्वासक चेहऱ्यात जर तात्या असतील आणि महायुतीची हार होऊ नये म्हणून सर असतील तर या त्रिकुटांचं हे राजकीय युद्ध धुमशान होईल हे मात्र तितकंच खरं आहे. पण प्रत्येक दिवसाला वातावरणाप्रमाणे समीकरण बदलतात. यामुळे या वैजापूर विधानसभेच्या घरात कुटुंब प्रमुख होण्यासाठी निश्चितच रस्सीखेच होईल यात शंकाच नाही आहे. थांबूया येथेच, पुन्हा भेटूया एका बिंदास अपडेट सोबत. पाहत राहा एम एच Bindass News.